महामार्गावर अचानक थांबलेल्या टाटा ट्रेलरला पाठीमागून जोरात धडकल्यानं मोटरसायकल स्वाराचा मृत्यू झाला. आनंद पाल असं त्याचं नाव असून तो तेवीस वर्षांचा होता. मूळचा राजस्थानचा असलेला आनंद सध्या गोकुळ शिरगाव इथल्या एका कंपनीत कामाला होता. कागलहून गोकुळ शिरगावला जात असताना पुणे बेंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर लक्ष्मी टेकडी इथं शुक्रवारी दुपारी झालेल्या अपघातात त्याचा बळी गेला. चिक्कोडीतील एका रुग्णाला कारमधून Kolhapur आतील एका रुग्णालयात उपचारासाठी नेलं जात होतं. यावेळी Kolhapur च्या दिशेनं चाललेल्या टाटा ट्रेलरचा कारला किरकोळ धक्का लागला. त्यामुळं कार चालकानं ट्रेलरच्या समोरच अचानक कार उभी केली. समोर कार थांबल्यानं ट्रेलर चालकानं ब्रेक मारत रस्त्यातच आपला ट्रेलर उभा केला. त्याचवेळी कागलहून Kolhapur च्या दिशेनं भरधाव वेगात चाललेल्या आनंद पाल या दुचाकीस्वारानं ट्रेलरला पाठीमागून जोरात धडक दिली. या धडकेत गंभीर जखमी होऊन आनंद महामार्गावर कोसळला. महामार्गावरून चाललेल्या वाहन चालकांनी जखमीला उपचारासाठी cpr रुग्णालयात दाखल केलं. मात्र डॉक्टरांनी त्याचा मृत्यू झाल्याचं सांगितलं. तेवीस वर्षीय आनंद पाल गोकुळ शिरगाव इथल्या एका सूतगिरणीत कामाला होता. कामानिमित्त मित्राची मोटरसायकल नेण्यासाठी तो पिंपळगाव खुर्द इथं गेला होता. मोटरसायकल घेऊन गोकुळ शिरगावला चालला असताना शुक्रवारी दुपारी पावणे तीन वाजता लक्ष्मी टेकडी इथं हा अपघात झाला. या प्रकरणी चिक्कोडीतील कारचालक रजत रवींद्र नामनकटी आणि ठाण्यातील ट्रेलर चालक लालासाहेब पटेल यांच्या विरोधात कागल पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मोटरसायकल मालक तातोबा चौगले यांनी या प्रकरणी कागल पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे.